संसर्गजन्य आहे. सिकल सेल कसं आहे, आईकडून मुलाला होते, वडिलाकडून मुलाला होते. पण क्षयरोग असं आहे, मला असला, मी तुमच्या संपर्कात आली तर माझ्या संपर्कातल्या सगळ्या लोकांना तो आजार होऊ शकते, जर फुफ्फुसाचा म्हणजे असला तर, थुंकी पॉझिटिव्ह असला तर. असा क्षयरोग आहे. तर क्षयरोगाची तपासणी थुंकीतून होते आणि एक्सरे करून होते. क्षयरोग असा आजार आहे की आपले फक्त नख आणि केस सोडून कोणत्याही ठिकाणी होऊ शकते. त्याच्यात पल्मनरी आणि एक्स्ट्रा पल्मनरी असे दोन प्रकार आहे. एक्स्ट्रा पल्मनरी म्हणजे कोणत्याही अवयवाला होऊ देते. छात्याचा असते ना, तो फक्त पल्मनरी असं आहे. आणि त्याचे लक्षणं कसे आहे? 15 दिवसापासूनचा खोकला, रात्रीचा खूप ताप येणे, एकाएकी वजन कमी होणे, थुंकीतून रक्त येणे आणि भूक मंदावणे. असं जर काही आपल्याला आढळलं आपल्या कुटुंबात, का 15 दिवसापासूनचा खोकला आहे बा, बसूनच नाही राहिला, आपण औषधं घेऊन राहिलो तर त्याचा परिणाम नाही होऊन राहिला, आपली भूक मंदावली, आपल्याला जेवण नाही करावं असं वाटत आहे, अशक्तपणा जाणवत आहे, गळल्यासारखं वाटत आहे, तर तेव्हा आपण आपला थुंकी नमुना तपासायला द्यायचा किंवा आपल्या एक्सरे करायचा, छातीचा एक्सरे करायचा. जर तुम्ही तपासून घेतलं, कुटुंबातला एक व्यक्ती जर क्षयरुग्ण असला तर त्याची तपासणी झाल्यावर, त्याला औषध चालू झाल्यावर, आपल्याला माहीत पडल्यावर आपण आपली सुरक्षा करतो ना. आणि माहीत पडल्यावर आपण आपली सुरक्षा करतो. जर माहीत जर पडला नाही तर सर्वत्र पसरल्याशिवाय राहत नाही. मग एकाचा दुसऱ्याला, दुसऱ्याचा तिसऱ्याला असा तो होतो. आणि क्षयरोग असा आजार आहे, त्याच्यात 4 स्टेप आहे. पहिल्या स्टेपला फक्त 6 महिन्याचं औषध घ्यायला लागते आणि पुढच्या स्टेपचं जर झालं तर 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असं औषध घ्यावं लागते. म्हणून कधीही आपल्याला 15 दिवसापासूनचा खोकला आहे ना, आपण शंका काढून टाकायची. आशाताईकडे 2 थुंकी नमुने तपासायला द्यायचे, त्या थुंकी नमुन्यात निगेटिव्ह आलं तर एक्सरे करायचा आणि एक्सरेमध्ये निगेटिव्ह आलं तर आपण निष्काळजी झालो म्हणजे आपल्याला हा आजार नाही आहे. आणि हा आजार कुठून पण पसरणार आहे. असं नाही आहे का तुम्ही माझ्या संपर्कात येता बा म्हणून, तुम्ही कुटुंबातल्याच लोकांच्या संपर्कात येता म्हणून, तुम्ही लग्नात जाता, यात्रेत जाता, एसटीत जाता ना, तर मग तुम्ही कोणाच्याही संपर्कात येऊ शकता आणि त्यामुळे हा आजार होते. म्हणून आपल्या संपर्कातल्या व्यक्तीला आहे तर आपण त्याची तपासणी करून घेणं आवश्यक आहे. स्टॉप कर. हे आहे कुष्ठरोगाचे चट्टे. न खाजवणारा, न दुखणारा, न खाजवणारा, न दुखणारा, त्याला जळलं तरी जाणीव होत नाही, म्हणजे त्याला जाणीव राहत नाही. कारण का ते जंतू असे असतात की आपल्याला ते काही दिसूच देत नाही, म्हणजे समजूच देत नाही. ते जंतू आपल्या शरीरात प्रवेश झाला की आपल्याला चटका लागला तर माहीत नाही पडत, आपल्याला टोचलं तर माहीत नाही पडत, काहीच नाही. जर 1 ते 2 चट्टे जर आपल्या अंगावर असले तर 6 महिन्याचं औषध घ्या लागते आणि 6च्या वर जर चट्टे असले तर आपल्याला 1 वर्षाचं औषध घ्या लागते. आणि याचं औषध एवढं प्रभावशाली आहे का एका दिवसाच्या औषधानं 99% जंतू आपल्या शरीरातले मरतात. एवढं चांगलं औषध आहे. आणि एवढं चांगलं औषध असून अंधश्रद्धेपोटी आपण हे चट्टा कोण दाखवत नाही. डॉक्टर लोक येतात, आशाताई येते, तर आपण त्यांना ते दाखवत नाही. कारण का लोक काय म्हणून महारोगी म्हणून है ना, काय म्हणून तुमच्या कुटुंबातल्या पहिल्या लोकांना किंवा तुम्ही पाप केलं म्हणून तुम्हाला झालेला चट्टा म्हणा. असा आहे का हा चट्टा? नाही आहे. हा चट्टा असा आहे, जर तुमच्या संपर्कात कुष्ठरुग्ण आला, तो शिंकला आणि शिंकीतून जर जंतू आपल्या शरीरात गेले, त्याच्या शिंकीतून आपल्या श्वासातून जर ते जंतू आपल्या शरीरात गेले तर आपली इम्युनिटी पॉवर म्हणजे रोगप्रतिकारशक्ती जेव्हा कमी होते तेव्हा ते चट्टे निर्माण होतात. आणि ते चट्टे निर्माण झाल्यावर जेवढ्या लवकर आपल्या लक्षात आलं तेवढ्या लवकर आपण आशाताईला सांगितलं, NM ताईला सांगितलं, ज्याच्यावर आपला विश्वास आहे त्याला सांगितलं, तर लगेच फ्रीमध्ये तुम्हाला.